पाठांतर्गत आजचे पुस्तक परीक्षण घेऊन येत आहे कल्याणी.
नमस्कार, मी कल्याणी. ग्रंथांचे ग्रंथांवर प्रेम करणारे, ग्रंथांचे आवडते असणारे, ग्रंथांवर प्रेम करणारे, ग्रंथांचे आवडते असणारे असे हे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. पुस्तकाचे नाव बुद्धभक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. लेखकांचे नाव रा वा शेकडे गुरुजी. प्रकाशनाचे नाव मेहता पब्लिक पब्लिशिंग हाऊस. पृष्ठ संख्या बावन्न. मुखपृष्ठ. मुखपृष्ठ हा फारच सुंदर आहे आणि या मुखपृष्ठावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व बुद्ध यांचा फोटो आहे. मला असं वाटत आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुस्तक वाचत आहे आणि मागून त्यांना बुद्ध बघत आहेत. मलपृष्ठावर मला मलपृष्ठ तर मला फारच आवडला, कारण की या मलपृष्ठावर अनेक पुस्तक पुस्तकांचे नावं आहेत आणि ते त्या पुस्तकां ते पुस्तकं पण फार मोठ्या व्यक्तींचे आहेत, थोर माणसांचे आहेत. हा पुस्तक जेव्हा मी वाचला तेव्हा मला कळालं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे तर फारच महान होते. जेवढा जेवढा आपल्याला वाटतं त्यांपेक्षाही दुप्पटीने जास्त होते. मला तर मला तर माझ्यावरच गर्व वाटतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतामध्ये जन्मले आणि मी पण त्याच भारतामध्ये जन्मले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे महाराष्ट्रामध्ये जन्मले आणि माझा मला अजून गर्व वाटतं की मी पण याच महाराष्ट्रामध्ये जन्मले. असे हे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे फारच थोर होते आणि त्यांनी खरोखरच आपल्या संविधानासाठी फार फार मेहनत केली होती. डॉक्टर बाबासाहेब हे पुस्तक जेव्हा मी वाचलं तेव्हा मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं पूर्ण माहिती मिळाली आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व गांधी बापू हे सोबत दिसले. ह्याच्यामध्ये चित्र पण फारच सुंदर आहेत आणि या चित्रामधून जर आपण आपल्याला फा खूप सारी माहिती मिळते. आपण जर पुस्तक नाही नाही जरी वाचलं पण हे हे चित्र जरी बघितलं तरी आपल्याला सर्व काही कळतो. आणि हे चित्र तुम्हीच बघा किती छान आहेत आणि हे ह्यामधील अक्षर पण मो मोठे मोठे आहेत, म्हणजे आपल्याला सहजा सहजी वाचता येईल तसे. आणि ह्याच्यामध्ये इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बसलेले आहेत. मित्रांनो बघा तुम्हीच एक पुस्तक, पण त्या पुस्तकामध्ये महामानव यांच्याविषयी किती छान आहेत. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे म्हणाले होते की मी जरी हिंदू धर्मामध्ये जन्म जन्मलो असेल तरीही मी हिंदू धर्म धर्मामध्ये मरणार नाही. आणि मित्रांनो, हे पुस्तक फारच छान आहे. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे सोबत आहेत. हे चित्र बघून तर मला खूपच छान वाटलं, कारण की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व गांधी बापूंचे विचार एकसारखे मिळत होते, जुळत होते. मी मी खूप सारे भाषण ऐकताना मी असं ऐकलं आहे की लोक म्हणतात, हा महाराष्ट्र म्हणजे फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे आणि ह्या ह्या महाराष्ट्राचे विचार त्यांच्यासारखे त्यांच्यासारखेच मिळतात का आहे? तर मला हे पुस्तक जेव्हा वाचले तेव्हा मला त्याचं उत्तर मिळालं. धन्यवाद.